मराठी सिनेमाला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवणारा सिनेमा म्हणजे navra maza navsacha. उत्तम कथा, उत्तम कॉमेडी आणि जबरदस्त स्टारकास्टने भरलेला हा सिनेमा होता. या सिनेमातले डायलॉग्स आजही प्रेक्षकांना अगदी तोंडपाठ आहेत. कितीही वेळा पाहिला तरी कंटाळा येणार नाही अशा सिनेमांपैकी हा सिनेमा आहे. अशातच आता 19 वर्षांनी निर्माते आणि दिग्दर्शक sachin pilgaonkar यांनी navra maza navsacha part 2ची घोषणा केली. तर आज म्हणजेच 5 फेब्रुवारी 2024 पासून या सिनेमाच्या शूटिंगलाही सुरुवात होतीये. ही बातमी कळताच चाहते मात्र उत्सुक झालेत, पण या सिनेमात कोणकोणते कलाकार झळकणार याचीही त्यांना उत्सुकता लागलीय. तर आता या सिनेमातल्या कलाकारांची यादी सुद्धा समोर आली आहे. ज्येष्ठ अभिनेते ashok saraf, vaibhav mangle, अली असगर, अभिनेत्री सुप्रिया पिळगावकर, निर्मिती सावंत हे कलाकार पहिल्या भागात झळकलेच, पण आता आणखी काही कलाकार या सिनेमात झळकणार आहेत. अभिनेत्री हेमल इंगळे, nivedita saraf, अभिनेता सिद्धार्थ जाधव, swapnil joshi आणि संतोष पवार या कलाकारांची यात भर पडली आहे. पार्ट 2ची बातमी कळताच अशोक मामा या सिनेमात असणार का असा प्रश्नही चाहत्यांनी विचारला होता. अशोक मामा सुद्धा या सिनेमात झळकणार हे कळल्यावर चाहते मात्र सुखावलेत. सिनेमाची कथा काय असणार, कधी रिलीज होणार हे अजूनही गुलदस्त्यात आहे. तुम्ही हा सिनेमा पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.